काही ह्या ग्रुपविषयी काही माहिती नव्हती जास्त. तर माझ्या नणंदबाई आलेल्या होत्या आणि योगायोगाने मी ह्या ग्रुपमध्ये माझ्या नावाची नोंदणी केली. माझी फक्त इच्छा होती कन्याकुमारी बघण्याची, पण योगायोगाने मला रामेश्वरचंही दर्शन झालं, मदुराई बघायला मिळाली, नंतर अब्दुल कलामांचं मेमोरियल पण पाहायला मिळालं. सगळ्यात म्हणजे अब्दुल कलामांचं मेमोरियल पाहण्यामध्ये जो आनंद मिळाला तो बाकी कुठेच नाही. एका फकीराचं जीवन दर्शन आम्ही बघितलंय तिथे. तर अशा प्रकारे ट्रिप फारच सुंदर झालेली आहे. आणि पोट म्हणजे काय म्हणतात ना, लग्नाला जसं वरात जातं पोटासाठी, नवरदेव जातो नवरीसाठी, तसं आम्ही सुद्धा ट्रिप पाहायला आलेलोच होतो, पण त्याबरोबर पोटा पाण्याची पण व्यवस्था कशी आहे हेही तितकंच महत्त्वाचं होतं. पण छान जेवण वगैरे खूप छान दिलं. अगदी आम्ही तर जेवणाच्या बाबतीत खूप समाधानी. आम्ही तर महाराजांना म्हटलं अन्नदाता सुखी भव, इतकं छान जेवण दिलेलं. तर अशाच प्रकारे ट्रिपा तुम्ही अरेंज करा, आम्ही तुम्हाला सहकार्य करू.
येत जाऊ.
आयोजकांना येत जाऊ. आयोजकांचं खूप खूप धन्यवाद. आणि ग्रुपवर सगळेजण
आमचा नेहमी तुमच्या पाठीमागे आशीर्वाद राहील. अशीच तुमची भरभराट प्रगती हो ही आमची इच्छा.
ग्रुपवर सगळे अटॅच राहा, एकमेकांना मेसेज करत राहा.
नमस्कार. सर्वप्रथम मी ज्ञानाईचं मनपूर्वक अभिनंदन करते, कारण ही माझी दुसरी ट्रिप आहे. पहिल्या ट्रिपमध्ये सुद्धा मला म्हणजे खूप छान अनुभव आला आहे आणि ह्या ट्रिपमध्ये तर काय सांगायलाच नको. ह्या दोघांचं जेवढं कौतुक करावं तेवढं कमी आहे. मॅनेजमेंट अतिशय सुंदर आहे. हे 5-7 दिवस आम्हाला कसे गेले हे सुद्धा आम्हाला समजलेलं नाहीये आणि आता हे संपत आले की आम्हाला हुरहुर वाटायला लागली आहे की आता घरी जाऊन म्हणजे आता करमणार नाही आम्हाला. आणि कारण का तर दर्शनाला गेल्यावर प्रत्येक ठिकाणी ताईंनी आम्हाला व्यवस्थित मार्गदर्शन केलेलं आहे.
प्रत्येक व्यक्तीचं त्यांनी ध्यान ठेवून लक्षपूर्वक दर्शन करून घेतलं.
प्रत्येक ध्यान आणि तिथली माहिती ही खूप चांगल्या प्रकारे त्यांनी आम्हाला दिलेली आहे. हे सगळं त्यांना जे ज्ञान मिळाले ते त्यांच्या आई वडिलांच्या पुण्याईनं मिळालेलं आहे, हे मानायलाच पाहिजे. आणि खूप खरंच श्रुतीताईंचं आणि गोपाळ भाऊंचं खूप खूप कौतुक करावं तेवढं कमी आहे.
एवढ्या लहान वयामध्ये एवढं अचीव केलं हे फार महत्वाचं.
एवढं सक्सेस करणं म्हणजे जोक नाही.
एक गोष्ट सांगू का ज्ञानाईला?
तर तुमची अशीच प्रगती हो ही ईश्वरचरणी प्रार्थना.
तुम्ही सगळ्यांनी तुमचं मनोगत सांगितलंय, माझं थोडक्यात सांग.
की प्रत्येक गोष्टी कुठलीही हलगर्जीपणा झालेल्या नाही, बोलल्याप्रमाणे प्रत्येक गोष्टी केल्या. असेच वरचीवर धन्यवाद आम्ही तुम्हाला देऊ. असेच वरचीवर ट्रिप काढा आणि आमचं समाधान करा. दुसरं विशेष महत्त्वाची माहिती म्हणजे गुरव समाजातून एक लेडीज एवढं काम करते म्हणजे आदर्श घेण्यासारखं आहे. आम्ही त्यांना सगळे सहकार्य करू आणि त्यांच्या पाठीमागं राहू. फक्त तुम्ही आम्हाला फोन करा, आम्ही माणसं करण्याचा प्रयत्न करू, पण आम्ही कमी पडणार नाही.